धान मळणीसाठी तयार करून ठेवलेल्या शेतकऱ्याच्या शेतातील पुंजण्याला अचानक आग लागल्याने 3 एकरातील ज्वारीच्या कडब्यासह सोयाबीन व तूरचे धान पुंजणे जळून खाक झाले. अचानक धान पुंजण्यांना आग लागल्याचे शेतकरी भिका पावरा यांना दिसले. त्यांनी तात्काळ गावकऱ्यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर शेतातील बोर व विहिरीच्या पाण्याने आग शमवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे शेतकऱ्यांचे धान पुंजणे जळून खाक झाले. ही घटना धडगाव तालुक्यातील तेलखेडी येथील जाबरपाडा येथे घडली असून वर्षभर संपूर्ण कुटुंबासह रात्रंदिवस मेहनत करून साठवणूक करून ठेवलेले पीक अचानक जळून खाक झाल्याने भिका जुजाऱ्या पावरा राहणार तेलखेडी जाबरपाडा यांचे कुटुंब हतबल झाले असून महसूल विभागाने तात्काळ पंचनामा करून सदर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी तेलखेडी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
तेलखेडी येथे दुय्यत घटना घडली आहे. सोयाबीन आणि चारा नैसर्गिक आपत्तीमुळे आग लागली असून लाभार्थी शेतकरी भिखा जुजाऱ्या पावरा राहणार तेलखेडी आहे की एक मी प्रशासनाच्या वतीने सरपंच म्हणून या नुकसानाचं पंचनामा करीत आहे. सगळ्यांनी आपले धडगाव तहसील साहेबांचे की या नुकसानच्या या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई मंजूर करण्यात यावी ही माझी नम्र विनंती.
गोपाल पावरा, धडगाव प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.